नमस्कार मित्रांनो, मोफत शिधापत्रिका धारकांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. शिधापत्रिका धारकांसाठी रेशनचा मोफत लाभ दिला जाणार आहे, परंतु वेळोवेळी अपडेट करणे देखील महत्वाचे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून देशातील एक्क्याऐंशी कोटी गरीब कुटुंबांना पुढील पाच वर्षासाठी मोफत रेशन योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारकडून शिधापत्रिका धारक कुटुंबांना गहू आणि तांदूळ वाटप करण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये बघा, गरीब कुटुंबांना भरकट धान्यही देण्यात येणार आहे. मात्र शिधापत्रिका धारकांना या वर्षात मोठा धक्का बसणार आहे. मित्रांनो, सरकारने जारी केलेले रेशन कार्ड विषयी नियम बघा. सरकारने जारी केलेल्या आदेशानुसार जर कोणत्याही शिधापत्रिका लाभार्थ्याला मोफत रेशन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला या महिन्याच्या तीस तारखेपूर्वी शिधापत्रिकेचे ई केवायसी करणे आवश्यक आहे, अन्यथा तो करणार नाही. मोफत रेशन योजनेअंतर्गत गहू आणि तांदूळ मिळू शकणार नाही. मित्रांनो, रेशनच्या बदल्यात पैसे दिले जातील का असा प्रश्न आपल्याला पडला आहे. सध्या निवडणुकीचे वातावरण सुरू असून याआधी रेशन कार्ड धारकांना सरकारतर्फे मोफत रेशनचा लाभ दिला जात होता, त्यात बदल करण्यात आला असून आता एपीएल शिधापत्रिका धारकांना मोफत शिधा वाटपाचा लाभ दिला जाणार आहे असे विधान पक्षाकडून सांगण्यात येत आहे. गव्हाच्या बदल्यात मोफत रेशनचा लाभ दिल्यास बीपीएल धारकांना अडीच हजार रुपये आणि ए ए वाय शिधापत्रिका धारकांना त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये मिळतील. त्याचवेळी लोकांना सरकारकडून पाच किलो तांदूळ दिले जात आहेत, जो त्यांच्या जगण्यासाठी पुरेसा नाही, त्यामुळे आता त्यांना यापूर्वीपेक्षा धान्य जास्त मिळणार आहे. मित्रांनो, शिधापत्रिकेवर ई केवायसी करणं का आवश्यक आहे, सरकारचा काय नियम आहे बघा. अन्न आणि रसद विभागाने ई केवायसी बाबत सांगितले आहे. शिधापत्रिकेवर नोंद असलेल्या सदस्याची नावे अद्ययावत राहावीत म्हणून असे म्हटले जाते, कारण मृत्यू आणि विवाह झाल्यास शिधापत्रिकांना मोफत रेशनचा लाभ मिळत नाही. म्हणजे ज्या सदस्याची नावे शिधापत्रिकेवर नोंदणीकृत आहेत त्यांना ई केवायसी पूर्ण करावी लागेल. नवीन नियमानुसार शिधापत्रिका पात्रता बघा मित्रांनो, शिधापत्रिकेचे नवीन नियम पहा. शिधापत्रिकेच्या नवीन नियमानुसार शिधापत्रिका फक्त पात्र कुटुंबासाठीच बनल्या जातील. या अंतर्गत ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरीब आहे किंवा जे मजूर किंवा निराधार आहेत अशा कुटुंबांना शिधापत्रिका दिली जाणार आहे. अशा प्रकारे प्रत्येक कुटुंबाला त्यांच्या स्थितीनुसार रेशन कार्ड दिले जातील, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. मित्रांनो, मोफत रेशन मिळवण्यासाठी ई केवायसी कसे करावे? जर तुम्ही सरकारी दुकानातून मोफत रेशन घेत असाल तर तुमचे अजून केवायसी झाले नसेल तर ते लवकर करा, कारण केवायसी करण्याची शेवटची तारीख तीस जून आहे. जर कोणत्याही शिधापत्रिका धारकाने यापूर्वी केवायसी केले नसेल तर त्याला रेशन मिळणार नाही. Ration card e KYC करण्यासाठी तुमचे आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक असणार आहे. त्यात नोंदविलेल्या बायोमेट्रिक नुसारच रेशन कार्ड अपडेट केले जाईल. अशा परिस्थितीत जर तुमचे आधार कार्ड अपडेट झाले नसेल तर तुम्हाला ते आधी अपडेट करावे लागेल. रेशन कार्ड नवीन नियम अपडेट आहे, परंतु लक्षात ठेवा की बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार अपडेट केंद्रावर जावे लागेल, तिथे तुम्ही सहजपणे अपडेट करू शकता. मित्रांनो, जसं की आपल्या घरामध्ये लहान मुलांचे आधार कार्ड काढलेले असते परंतु त्यांचे बायोमेट्रिक येत नाही, तुम्हाला अपडेट करावे लागेल. जवळपास तुम्ही आता तुमच्या मुलाचे आधार कार्ड अपडेट आठ आठ वर्षे झाले अपडेट केले नसतील तर त्यांचे बायोमेट्रिक येणे मुश्किल आहे. म्हणून सरकारची अशी सांगणी आहे तुम्हाला की तुम्ही आधार अपडेट करून घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुमचे रेशन कार्डही अपडेट होईल. त्यात नोंदवलेल्या बायोमेट्रिक नुसारच रेशन कार्ड अपडेट केले जाईल. अशा परिस्थितीत ई केवायसी झाल्यानंतर पुढील महिन्यापासून त्यांना रेशनचा लाभ मिळत राहील. अन्यथा रेशन कार्ड E-kyc केले नाही तर त्यांचे रेशन कार्ड हे ब्लॉक करण्यात येते, त्यामुळे त्यांना गहू आणि तांदूळ दोन्ही मिळणे बंद होईल. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही वंचित राहू नये म्हणून तुम्ही आधार कार्ड आणि रेशन कार्ड दोन्ही अपडेट करून घ्या आणि रेशनची e-kyc करणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.